Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अपेक्षा काय
अरे बा, तुझा काही कुणावर आरोप आहे का?
हो हो ह्या का तीन एप्रिलला त्यांनी हा एकच कॉल केलाय साहेब.
कुणी
युवराजनी भावाने हा इंस्टा ते जे सपोर्ट जे ल म्हणजे हीच होतं त्याचं प्रेम
कुणाला केला?
व्यक्ती ती लेडीज होती.
प्रकरण लेडीज होती आणि साहेबांनी
हा, इथे
म्हणजे एक मिनिट थांब. ह्याचं लग्न झालेलं होतं, परंतु भावाचं दुसऱ्या स्त्रीवर प्रेम होतं आणि मग ते प्रेम होतं म्हणून घरात भांडणं व्हायची.
हो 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 नाही, भांडणं नव्हते होत.
मग
त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते दोन आणि त्याने आत्महत्या केली.
अच्छा अच्छा, नंतर ते ज्याच्यावर प्रेम होतं तिच्याबरोबर ह्याला राहायचं होतं म्हणून बायकोला मारून टाकलं, बरोबर आहे.
दोघं पण संपले. हो हो हो
आणि स्वतःही स्वतः काय केलं?
स्वतः मेला, स्वतः गळफास घेतला, गळफास घेतला.
नाही नाही काय केलं? गळफास. मग आता तुझं म्हणणं काय आहे?
मग यांनी कारवाई केली नाही साहेब ते समोरच्या व्यक्तींवर.
कुणावर?
हे जे नंबर आहे ना या तीन एप्रिलला
अरे वेड्या, कुणावर? पण बाईवर कशा करता हे करायचंय?
मग त्यांचा कॉल झाला ती Instagramला ती बाईच मग आमच्या देखत म्हणत होती मारून टाक तुझ्या बायकोला आणि इकडे आमचं घरात संपलं त्याच्यात.
आणि ती वारंवार त्रास देत होती साहेब. ती पहिल्यापासून त्रास देत होती त्यांना. त्यांच्या घरात हम्म, कलेश चालूच होता.
तेच मी त्याला म्हणतोय तर ते म्हणतोय ते
अ, तिला सांगता ये नाही, त्याला बोलते, ती नुसतं रडतंय, नीट व्यवस्थित सांग ना.
मनस्थिती साहेब
थोडक्यात ह्याच्या भावाचं लग्न एका व्यक्तीबरोबर, महिलेबरोबर झालं होतं, त्यांचा संसार चाललेला होता, ती प्रेग्नंट होती, परंतु नंतर त्याच्या भावाचं दुसऱ्यावर प्रेम जडलं.
नंतर नाही, अगोदरच होतं आणि ती त्रास वारंवार देत होती त्याला, की तिला सोडून दे नाही तर मार, असा प्रकार.
बाबा पहिलं तिच्यावर प्रेम होतं तर मग ती अशी काय नाही लग्न केलं?
ती ती- तिचं लग्न झालं संपलं.
तिचं लग्न झालं.
तिचंही लग्न झालंय, तिलाही नवरा आहे. अरे बापरे. इथं पी पोलीस खात्याचं कोण आहे प्रभू? तुझं कुठल्या पोलीस स्टेशनला आहे?
करमाळा पोलीस स्टेशन पी I Dalvi साहेबांकडे आहे.
Karmala police station. अहो जरा एक्सक्यूज मी चोबे, त्याचं लिहून घ्या. थांब ना, हे जरा बाजूला ये. ऐक ऐक, हे डेप्युटी कलेक्टर आहेत, माझे प्रायव्हेट सेक्रेटरी. ऐक, हे सगळं व्यवस्थित लिहून घेतील. मी एस पीशी बोलतो.
मी त्यांना दोन वेळेस अर्ज पण केला, उपयोग.
अरे बाबा तू केला, आता मी पण लक्ष घालतो ना.
दादा बोलते
तुझं साधारण तुझं एवढंच म्हणणं आहे की त्या ज्या ते फोन काय त्यांचा झालाय त्याचा तपास काढा.
आणि डाटा पण त्यांचा मोबाईल आहे माझ्याकडे आणखीन एक.
असू दे, तपासतील ना बाबा,
सगळं त्यांना द्या म्हणलेत ना द्या. हा,
इथं दाखवू नको तपासाच्या टायमाला त्यांच्याकडे.
ते तपासतील ना. तू डिटेल देते,
त्यांच्या त्यांचं कॉन्टॅक्ट करा.
रडू नको आपण.